शेतकऱ्याच्या मुलाची इस्रोमध्ये शास्त्रज्ञ पदाला गवसणी, कोल्हापूरच्या शिरपेचात मानाचा तुरा. राधानगरी तालुक्यातील मालवे इथल्या रोहित पाटील याची इस्रोमध्ये शास्त्रज्ञ म्हणून निवड झाली आहे. अंतकरणात सत्य, अतोनात कष्ट करण्याची तयारी आणि देवावर नितांत श्रद्धा असल्यास यश निश्चित मिळतं. आता बातमी आहे कोल्हापुरातून एका शेतकरी कुटुंबातील मुलाच्या यशाची. कोल्हापूरच्या राधानगरी तालुक्यातील मालवे इथल्या एका शेतकऱ्याच्या मुलानं इस्रोमध्ये शास्त्रज्ञ पदाला गवसणी घातली आहे. रोहित विद्या लक्ष्मण पाटील असं या इस्रोमध्ये शास्त्रज्ञ म्हणून निवड झालेल्या तरुणाचं नाव आहे. शेतकरी कुटुंबातील रोहितनं परिस्थिती बेताची असताना, एकदा अपयश आलं असताना कष्ट करत थेट शास्त्रज्ञ पदाला गवसणी घातल्याने त्याच्यावर जिल्ह्यातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. दरम्यान अंतःकरणात सत्य, अतोनात कष्ट करण्याची तयारी आणि देवावर नितांत श्रद्धा असल्यास यश निश्चित मिळतं, अशी प्रतिक्रिया रोहित पाटील यांनी दिली आहे.
अ, नमस्कार, मी रोहित लक्ष्मण पाटील. माझं गाव मालवे आहे. तर अ, माझं आता रिसेंटलीच इस्रोमध्ये शास्त्रज्ञ म्हणून निवड झालेली आहे. तर मी एक मध्यम शेतकरी वर्गाचा मुलगा आहे. तर माझे वडील शेती करतात. तर आज मी ह्या मोठ्या उंच पदावरती गेल्याचं सगळं मोलाचे योगदान तर मग त्यामध्ये माझे आई वडील, माझे चुलते, मित्रपरिवार, मालवे गावचे सर्व ग्रामस्थ, तसेच माझे शिक्षक, माझे प्राथमिक शिक्षक मालवेमध्ये, त्यानंतर माझे माध्यमिक शिक्षक अ, सरोळेमध्ये झालेले आहे. तर आयसरी गारगोटीमध्ये मी डिप्लोमा केलेला आहे आणि शरद इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये मी इंजिनिअरिंग पासआउट दोन हजार अठरा पासआउट नंतर मी एका प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉबला होतो. तर त्यानंतर मी प्रिपरेशन कोविडच्या टाईममध्ये मी प्रिपरेशन चालू केलं. तर त्यानंतर माझं एक दोन वर्षानंतर मी एका O N G C oil and natural gas कॉर्पोरेशनमध्ये सध्या मी असिस्टंट इंजिनियर म्हणून अ, आता काम करत आहे. तर अ, माझं ओ एन जी सीमध्ये जॉईनिंग झाल्यानंतरही मी माझा हा अभ्यास माझा, कारण का मी ह्या फील्डमध्ये ज्यावेळी मी सुरुवात केली तर अ, एक रिसर्चर्स म्हणून मला बाहेर पडायचं, एक सायंटिस्ट म्हणून मला बाहेर पडायचं होतं. ही एक ध्यास घेऊनच मी बाहेर- ह्या फील्डमध्ये पडलो होतो. तर अ, आज माझं ते स- जे स्वप्न होतं ते पूर्ण झालं. तर मोस्टली लोकांची ही एक अ, संकल्पना असते की एक सायंटिस्ट म्हणजे एक अ, पांढरे केस असणे, अ, मोठे मोठे चष्मे असणे, अशी एक धारणा असते. तर तसं काहीच नाहीये. एक अ, साध्या कुटुंबातला एक शेतकरीचा मुलगा आज ह्या पदावरती जाऊ शकतो. तर ह्याच्या पाठीमागे माझ्या घरातल्यांची शिकवण एवढीच आहे की अंतःकरणामध्ये जर सत्य असेल, अतोनात कष्ट करण्याची तयारी असेल आणि देवावरती नितांत श्रद्धा असेल तर देव तेच देईल जे तुम्ही मागताय. मी अनुभवलंय, तुम्ही अनुभवा, विश्वास हीच खात्री आहे. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.